नाशिकचे पोलिस सध्या उन्हाळ्याच्या सुट्टीवर गेलेत का असा प्रश्न तिथल्या रहिवाशांना पडलाय. कारण सोनसाखळी चोरी, वाहन चोरी, हाणामारी, घरफोडी अशा घटनांमध्ये मोठी वाढ झालेली आहे. मात्र नाशिक पोलिस गुन्हेगारांना वेसण घालण्यात अपयशी ठरतायत.
सध्या नाशिकच्या महिलांना दागिने घालून घराबाहेर पडणं मुश्किल झालंय आणि त्यामागचं कारण म्हणजे सोनसाखळी चोरांनी नाशिकात घातलेला धुमाकूळ. गेल्या 2 महिन्यात नाशकात तब्बल 45 सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्यात. पोलिसांचे नातेवाईकही सोनसाखळी चोरांचे सावज ठरलेत. 65 वर्षीय निवृत्त शिक्षिका उषा सरदार यांचे भाऊ पोलीस दलात आहेत. 2 दिवसांपूर्वी मुंबईहून नाशिकला परतताना सोनसाखळी चोरांनी त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावलं.
मी थोडे रिलॅक्स होत नाही तर मला एकदम जाणवलं की कसा हात माझ्या मानेवर आलेला आहे. तशी मी जोरात किंचाळले आणि क्षणात मी सावध झाले की हा हात मला काय करत आहे. तसं माझ्या लक्षात आलं की त्याने माझ्या मंगळसूत्राला हात लावलेला आहे. त्यासरशी मी मंगळसूत्र ज्या ऑलरेडी मी पिनांनी वगैरे माझ्या ब्लाऊजला टाईट करून ठेवलेलं होतं, पॅक केलेलं होतं आणि तरीही त्याने इतकं जोरात खेचलं की त्यामुळं माझ्या मंगळसूत्राचा काही भाग हा त्या चोरट्याच्या हातात लागला.
उषा यांनी सोनसाखळी चोरांचा पाठलाग करण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र चोरट्यांनी धूम स्टाईलने पळ काढला.
माणसं सुद्धा मोटरसायकलवर त्यांचा पाठलाग करू लागली. माझ्या रिक्षावाल्याने पाठलाग केला त्या रिक्षाचा, पण त्या अवधीत ते त्यांच्या बाईकला नंबर प्लेट होती पण ती व्हाईट केलेली होती, व्हाईट कलर दिलेला होता, त्यावर कुठलाही नंबर नव्हता आणि इतकी फास्ट ती रिक्षा गेली की मला ती दिसेनाशी झाली. मी महेंद्र गेस्ट हाऊस पर्यंत तिचा पाठलाग केला, पण त्यानंतर ती बाईक कुठे गेली हे मला काही कळलं नाही.
सोनसाखळी चोरीच्या घटनांप्रमाणेच नाशकात घरफोडी, वाहन चोरी, मारहाण अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. मात्र गुन्हेगारांवर अंकुश ठेवण्यात पोलीसही सपशेल अपयशी ठरतायत.
नाशिकमधील या वाढत्या सोनसाखळी चोऱ्यांसंदर्भात कॅमेऱ्यासमोर बोलण्यास पोलीस टाळाटाळ करतायत. एकंदरीतच शहरात सोनसाखळी चोऱ्यांसोबतच घरफोडी, मारहाण, वाहन चोरी या घटनांमध्येही लक्षणीय वाढ झालेली दिसून येत असून या सर्व घटनांवर नाशिक पोलीस अंकुश मिळवण्यात अपयशी ठरत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.